राज्यात विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर घडामोडींना वेग आला होता. Eknath Shinde आजारी होते तर अजित पवार दिल्लीला गेले होते. त्यामुळे अनेक चर्चा माध्यमातून सुरू झाल्या होत्या. अजित पवार गेले काही दिवस दिल्लीत होते. त्यानंतर राज्यात अनेक चर्चा आणि तर्क लावण्यात येत होते. त्या चर्चांवर स्वतः अजित पवारांनी आज खुलासा केलाय. आपली दिल्लीवारी कशासाठी होती हे अजित पवारांनी सांगितलंय. दरम्यान महायुती म्हणून तिन्ही नेते अजित पवार, Eknath Shinde आणि Devendra Fadnavis हे राज्यपालांकडे गेले आणि सत्ता स्थापनेचा दावा केला. त्यानंतर या तिन्ही नेत्यांनी महायुती म्हणून एकत्र प्रेस कॉन्फरन्स घेतली. या प्रेस कॉन्फरन्समध्ये बोलत असताना अजित पवारांनी तो खुलासा केलाय. ते म्हणतात, फक्त मला एक खुलासा करायचा आहे. मी माझ्या वेगळ्या कामासाठी दिल्लीला गेलो होतो. मी कोणालाही भेटायला गेलो नव्हतो. माझ्या बाबतच्या अनेक बातम्या माध्यमांनी चालवल्या. मी कोणालाच भेटायला गेलो नव्हतो, त्यामुळे भेट नाकारण्याचा प्रश्नच येत नाही. मी माझ्या वैयक्तिक कामासाठी दिल्लीला गेलो होतो, असं अजित पवार म्हणतात. ते पुढे म्हणतात, माझी पत्नी सुनेत्रा पवार यांना राज्यसभेवर सभासद केलेला आहे. त्यांना अकरा जनपथ तो बंगला मिळालाय. मला कोणत्याही गव्हर्नमेंटचं घर असू देत किंवा आमचं स्वतःचं घर असू देत, मला सगळं नीटनेटकं लागतं, हे तुम्हाला माहिती आहे. आणि म्हणून मी तिथं आर्किटेक्टला घेऊन गेलो होतो. काही नियमांमध्ये गोष्टी बसवून करता येतात का, त्या गोष्टीची मी चाचपणी करत होतो. प्रफुल्ल पटेल आणि मला आमच्या केसेस चाललेल्या आहेत, त्या संदर्भात वकिलांना भेटायचं होतं, त्यासाठी देखील गेलो होतो. तिथली जबाबदारी नेहमी प्रफुल्ल पटेल पाहतात, मात्र यावेळी मी गेलो तर वकिलांना भेटण्यासाठी. आमच्या चिन्हांच्या बाबतीत चालू असलेली सुनावणीची तारीख पुढे ढकलली, तो पण एक विषय संपवायचा होता. आमचा चिन्हाचा आणि नावाचा प्रश्न सुप्रीम कोर्टामध्ये प्रलंबित आहे. कोर्ट त्या बाबतीत योग्य तो निर्णय देईलच. मात्र मागे इकडच्या कामामुळे मला कधी वकिलांना भेटता आलं नव्हतं. त्यांना भेटणं गरजेचं होतं आणि एका जवळच्या नातेवाईकाचं लग्न होतं. अशा दोन तीन गोष्टी एकत्र होत्या आणि त्यासाठी मी दिल्लीला गेलो होतो. तिथे गेल्यानंतर थोडासा जास्त आराम मिळतो, त्यामुळे तिथं थोडंसं निवांत होतो. मुलं आणि पत्नी सुनेत्रा पवार तिकडे होत्या, त्यामुळे मी तिथे रमलो. त्यामुळे पहिल्यांदा ते डोक्यातून काढून टाका, मी कोणाला भेटण्यासाठी दिल्लीला गेलो नव्हतो. Amit Shah आंना असेल किंवा कोणत्या दुसऱ्या व्यक्तीला भेटायला मी दिल्लीला गेलो नव्हतो, असं म्हणत अजित पवारांनी आपली भूमिका माध्यमांसमोर स्पष्ट केली. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.